होतं. मी काल एक ऑडिओ क्लिप ऐकली, ते एक राहिलं सांगायचं. ऑडिओ क्लिपमध्ये असं ऐकलं की म्हणजे ती जुनी ऑडिओ क्लिप आहे, चार पाच दिवसापूर्वीची आधीची असेल, फॉर्म मागे घेताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अपक्ष उमेदवार यांची मी ऑडिओ क्लिप ऐकली, तर त्याच्यामध्ये ते म्हणाले की तेली निवडून आले तरी चालतील. त्यामुळे तेली नेमके कोणी उभे केले हे पण विचार करण्यासारखं आहे. याच्याकडे प्रूफ आहे. माझ्या माझ्याबद्दल बोलतात ना, त्यांच्याकडे प्रूफ नाही. समोर यावं आणि बोलावं, समोरासमोर खरं खोटं करावं, सिद्ध करून दाखवा.
सिद्ध करून दाखवा, सिद्ध करून दाखवा.
केसरकर म्हणतात ते ऑडिओ क्लिप नाहीच म्हणून फडणवीसांची.
नाही नाही, ऑडिओ त्यांचं आहे ते, ते
अरे आवाज तरी बघा.
त्यांचा आहे ते.
पाहिजे ती सत्यता पडताळून बघा. त्याचं चॅलेंज आहे माझं तर त्याला.
आणि ज्याने व्हायरल केली त्याच्याकडे आहे ना ते.
ती सत्य आहे, हो ती सत्य आहे. आणि
आणि जे बोलतायत ना ताईंना केसरकरांनी उगत ना ना एकच मिनिट गावडे साहेब,
म्हणजे तेलीना तेलीना भाजप एक तेलीना भाजपनेच उभा केला असा आपला दावा आहे का?
भाजपनेच उभं केलं आहे.
ऑडिओ क्लिप सांगते ना हो.
मॅडम.
अर्चनाताई, तेलीना भाजपनेच उभं केलेला आहे, त्यांना छुपा पाठिंबा भाजपचा आहे असा आपला दावा आहे का?
हो हो मी म्हटलं ना, महाविकास आघाडीची उमेदवार मीच आहे आणि आज महिला आमदार होणार याची भीती वाटते, त्यामुळे हे सगळं घडवलं जातं आणि बोललं जातंय.
आणि दुसरी गोष्ट जे आता
पराभवाच्या शाळेत सगळेजण आहेत, त्यामुळे आज कुठेतरी वेगळ्या अफवा पसरवल्या जातात, कुठेतरी मागे खेचण्याचं काम चालू आहे. पण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ याला भीक घालणार नाही कशालाच. आणि एक महिलेला एक महिलेच्या पाठीशी उभा राहणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सगळीकडे म्हणलं जातं की स्त्री शक्तीचा जागर आम्ही करतो, पण तेवीस तारखेला स्त्री शक्तीचा जागर हा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला झालेला दिसणार आहे आणि तो करून दाखवणार आहे तो.
दोनच मिनिटं आणि एकच मिनिटं सांगतो.